Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मतदारांनी मतदान केलेलं आहे. आज फक्त औपचारिकता शिल्लक आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मला विजयी करण्याचा निर्धार मतदारांनी केलेला आहे.
मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि आज फक्त औपचारिकता शिल्लक आहे
मेन गेटमधून आत येणाऱ्या व्यक्ती कोणत्याही प्रकारची स्मार्टवॉच, मोबाईल फोन आतमध्ये घेऊन जाता येणार नाही.
आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनंत गीते यांना निवडून देण्याचा निर्धार केला होता, निर्णय घेतला होता आणि त्याप्रमाणे मतदान झालेलं आहे. आज फक्त औपचारिकता आहे. ही औपचारिकता पूर्ण होईल आणि मतमोजणी झाल्यानंतर विक्रमी मतांनी विजयी होऊन मी इथून जाणार आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.